मंडळी नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील एक ब्रेकिंग न्यूज आहे. 4 दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीनं ऑपरेशन लोटस राबवत सोलापूर जिल्ह्याला चांगलाच धक्का दिला होता. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र हा आनंद आऊट घटकेचा ठरतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण पार्टी विथ डिफरन्स अशी बिरुदावली लावणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे दक्षिण सोलापूर तालुक्यातील पदाधिकारी या तालुक्यातील माजी आमदाराच्या प्रवेशाविरोधात आंदोलन करणार आहेत. घोटाळ्यात बुडालेल्या आणि जनतेची फसवणूक करणाऱ्या कलंकित नेत्यांच्या पक्षप्रवेशाचा जाहीर निषेध आम्ही करणार आहोत, अशा आशयाची फेसबुक पोस्ट दक्षिण सोलापुरातील भाजपचे नेते आप्पासाहेब मोटे यांनी केली आहे. आप्पासाहेब मोटे हे भाजप युवा मोर्चाचे दक्षिण सोलापूर तालुकाध्यक्ष आहेत. त्यामुळे भाजप विरोधात भाजपचे पदाधिकारी आंदोलन करताना पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी, उद्या म्हणजे 21 ऑक्टोबर रोजी सोलापूर इथं हे आंदोलन होणार आहे. सिव्हिल चौकातील भाजप कार्यालयासमोर हे आंदोलन होणार आहे. मंडळी, मागील काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप पक्षप्रवेशाचा सिलसिला सुरू आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे तसेच दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने यांनी नुकतीच मुंबईत जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्या भेटीनंतर माजी आमदार राजन पाटील यांनी पक्षप्रवेशाचे संकेत दिले आहेत. तर दिलीप माने यांनी 2 दिवसापूर्वीच दिवाळीनंतर आपला पक्षप्रवेश होईल असं माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. दरम्यान माजी आमदार दिलीप माने हे भाजपमध्ये येत आहेत हे पाहून दक्षिण सोलापूर तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झाल्याचे दिसून येते. उद्या म्हणजे 21 ऑक्टोबर रोजी सोलापुरातील भाजप शहर कार्यालयाच्या बाहेर हे दक्षिण सोलापूरचे कार्यकर्ते आंदोलन करणार आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बसवण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली फोडाफोडीची खेळी खेळली होती. मात्र ती खेळी भारतीय जनता पक्षावर बुमरँग होती की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण दक्षिण सोलापूरचे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला खुद्द भाजप पक्षातूनच कार्यकर्त्यांचा विरोध होताना दिसतोय.
माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश निश्चित होईपर्यंत कुणीही त्याची वाच्यता केली नव्हती, किंबहुना त्याबाबत कुणीही प्रतिक्रियाही दिली नव्हती. मात्र दिलीप माने यांनी स्वतःच आपण भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत असं घोषित करताच त्याचे तीव्र पडसाद दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये उमटताना दिसत आहेत. माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप पक्षप्रवेशाला विरोध करण्यासाठी दक्षिण सोलापुरातील भाजप कार्यकर्त्यांच्या वतीनं हा मोर्चा आयोजित करण्यात आला. या मोर्चात दक्षिण सोलापूर तालुक्यातील माजी नगरसेवक, सोलापूर दक्षिण मतदारसंघातील पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि असंख्य निष्ठावंत कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. या मोर्चानंतर सोलापूर भाजपामध्ये उद्रेकाचा स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजपचे जुने नेते आणि विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख हे सध्याच्या घडामोडीपासून चार हात दूरच आहेत. त्यामुळे जुन्या निष्ठावंतांची भूमिका स्पष्ट करणारा हा मोर्चा ठरण्याची शक्यता आहे. मंडळी, माजी आमदार दिलीप माने आणि भाजपचे विद्यमान मंत्री जयकुमार गोरे हे पूर्वाश्रमीचे काँग्रेस नेते होते. हे दोघेही काँग्रेसच्या मुशीत घडलेले नेते आहेत. दोघेही एकमेकांचे चांगले मित्र राहिले आहेत. जयकुमार गोरे यांच्या आग्रहानंतरच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत दिलीप मानेंशी युती करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना सभापतीही देण्यात आलं होतं. पालकमंत्री झाल्यानंतर दुसऱ्याच दौऱ्यात मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलीप माने यांच्या घरी भेट देऊन स्नेहभोजनाचा आस्वादही घेतला होता. त्यामुळे दोघांचे नाते किती घट्ट आहे हे त्यातून दिसून आलं होतं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पुढाकारातून माजी आमदार दिलीप मानेंचा भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला होता. मात्र स्थानिक पातळीवर भाजप कार्यकर्ते या प्रवेशाला कडाडून विरोध करत असल्यामुळं प्रवेशासाठी प्रयत्न केलेल्या भाजपच्याच नेत्यांची यातून गोची होणार आहे. मंडळी, भाजपमधील जुन्या कार्यकर्त्यांचं मत विचारात न घेता त्यांच्या मनाविरुद्ध नव्या नेत्यांना प्रवेश देणं हे नेत्यांनाही अडचणीचं ठरणार आहे. त्याचं कारणही तसं आहे. कारण मंडळी, येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत. त्यानंतर महापालिकेची निवडणूकसुद्धा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर नवीन नेत्यांना आपल्या पक्षामध्ये घेऊन पक्षाची डोकेदुखी वाढवण्यापेक्षा त्याच्यावर कार्यकर्त्यांच्या अंगानं विचार केला जाईल असंही पक्षातील काही ज्येष्ठ नेते मंडळींना वाटतंय. भविष्यात नेमकं काय होईल हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.